नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मिक्स फ्रूट ज्यूस. हा ज्यूस हेल्दी, टेस्टी आणि विटॅमिन्स भरपूर आणि याच्यात फायबरचं प्रमाण पण जास्त प्रमाणात आहे. हे एनर्जीदायक ज्यूस आहे. हे आपल्या सगळ्या मोठ्यांना लहानांना सुद्धा हा खूप फायद्याचा ज्यूस आहे. चला तर मग आपण ज्यूस बनवायचं साहित्य सांगूया. ज्यूसला fruit juice, mix fruit juice बनवण्यासाठी लागणारं साहित्य, आपण एक डाळिंब घेतलेलं आहे, एक संत्रा घेतलेला आहे, अर्ध्या बीटातला अर्ध बीट घेतलेला आहे, आवळा घेतलेला आहे, 3 आवळे घेतलेले आहेत, 3 गाजर घेतलेले आहे, 2 चमचे साखर घेतलेली आहे, काळी मिर्च पावडर घेतलेली आहे पाव चमचा आणि पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिश्रण कट करून ज्यूसरमध्ये ज्यूस करून घ्यायचं आहे. हे सगळे फळं मी या ज्यूसमध्ये भांड्यामध्ये कट करून टाकलेले आहेत. चला तर आपण याचा ज्यूस बनवूया. ज्यूस आपल्याला ग्राइंड करून झालेला आहे. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. ज्यूस आपल्याला ग्राइंड करून झालेला आहे. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आपण अशा पद्धतीने ज्यूस हा गाळून घेतलेला आहे. असं चांगलं असं हे करून चमच्याने दाबून घ्यायचं, जेवढा पडेल तेवढा आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे. ह्या फळाचे वेगवेगळे फायदे आहेत, ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. आपल्याला साखर जेव्हा आपण फ्रूटचा ज्यूस बनवतो ते आवाज टाकायचा आहे आणि ज्यूस बनवून तयार झाल्यानंतर तुम्हाला काळी मिरी पावडर आणि चाट मसाला टाकायचा आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चिटकीभर चवीनुसार असं मीठ टाकायचं आहे, कारण त्याची टेस्ट वाढते.
याचा 2 ते 3 माणसापुरता ज्यूस तयार झालेला आहे. तर चला आता मी तुम्हाला ह्या फळांचे फायदे सांगते, आपण जे ज्यूससाठी वापरलेले. मिक्स फ्रूट ज्यूस आपला तयार झालेला आहे. आता तुम्हाला याचे फायदे सांगते. डाळिंब आपल्या शरीरासाठी का फायद्याचं असतं? तर डाळिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतो, आपली शरीराची पचन शक्ती वाढवते आणि बॉडीमधले इन्सुलिन कमी करण्यास मदत होते. आणि संत्रा आपल्या शरीराला का फायद्याचं असतं? तर संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, पोटॅशियम, थायमिन आणि कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए असतं व आपल्या डोळ्यासाठी गाजर फायद्याचं असतं व गाजरामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं. बीट आपल्या शरीराला लिव्हरला सपोर्ट करतं आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवतं. आणि आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. आवळा आपल्या स्किनसाठी हेल्दी व शरीरासाठी पण हेल्दी असतो आणि आपली शरीराची पचनक्रिया सुधारते आणि आपल्या केसांसाठी सुद्धा खूप त्याचा फायदा, आवळ्याचा फायदा होतो. अशा पद्धतीने ह्या फ्रूट ज्यूसचे फायदे आहेत. हा असा फ्रूट ज्यूस तुम्ही सर्वजण करून प्या, मोठे लहान मुलांना. जेव्हा आपल्या शरीरामध्ये अशक्तपणा येतो तेव्हा अशा वेळेस तर आपण हा ज्यूस करून पिलंच पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही सर्वजण ज्यूस बनवा. Asha's Kitchenच्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.